नमस्कार साहेब.
बोल.
नमस्कार म्हणलं.
नमस्कार सर.
अं, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
गजानन काशीनाथ भोसले, राहणार आंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, बरोबर आहे. आज आपण गजानन रावांच्या अं, गजानन भोसले साहेबांच्या आंबा या गावच्या शिवारामध्ये हा तुमचा केळीचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हो.
केळीचा किती एकर प्लॉट आहे पूर्ण?
हे सव्वा एकर आहे.
सव्वा एक.
सव्वा एकर प्लॉट आहे.
हां.
आणि या प्लॉटची लागवड कधी झालेली आहे बरं?
मार्चमध्ये बावीस पंचवीस तारखेला.
पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या केळीची लागवड झालेली आहे.
हो.
तुम्ही गड्डा आणला होता का रोप होतं?
गड्डा आणला होता.
गड्डा आणला होता, बरोबर आहे. म्हणजे आजची तारीख काय आहे बरं?
आज अं, प सोळा तारीख आहे.
सोळा
मा एप मे मे जून आहे. सोळा जून आहे.
सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास आजच्या घडीला या प्लॉटला दोन महिने बावीस दिवसाचा कालावधी झालेला आहे.
सोळा पंचवीस सोळा जून आहे. हो हो
म्हणजे आठ दिवसानंतर जवळपास तीन महिन्याचा कालावधी पूर्ण होईल, बरोबर आहे.
हो.
बरं, हे जवळपास पावणे तीन महिन्याचा प्लॉट आहे, तर तुम्हाला प्लॉटची कंडिशन वाटते का पावणे तीन महिन्याचा आहे म्हणून?
नाही, थोडी लहान आहे.
लहान आहे ना?
हां.
चालतंय. पिकाची कंडिशन दाखवतो. कोणते छोटे मोठे झाडं आहेत, कोणतं आहे जवळपास धडापर्यंत आहे, कोणतं
हम्म. आ हो.
कोणतं एकदम टोंगळ्यापर्यंत आहे, बरोबर आहे ना? आणि थोडं वारं वावदान आलं तर त्याच्यामुळं आपलं थोडं पानाची पतझड पण झालेली आहे, बरोबर आहे.
पानं फाटले. हां.
पानं फाटलेत.
हा, पानं चिरले तर.
पानं फाटले सगळे.
हां हां हां, चालतंय. बरं, आज आजची तारीख तुम्ही म्हणल्यासारखं सोळा जून दोन हजार पंचवीस आहे.
हो.
तुम्हाला मी चौदा तारखेला आपलं औषध दिलं होतं, बरोबर आहे.
औषध हो. त्याची
कालची पंधरा तारीख, त्याची एक
तर का
पंधरा ड्रिचिंग केलेली आहे.
ड्रिचिंग तुम्ही केलेली आहे, बरोबर.
पंधरा तारखेला,
हो.
आणि आजच्या डेटला तुम्ही फवारणी करणार,
पंधरा जून.
फवारणी चालू आहे.
बरोबर.
हो.
म्हणजे एक ड्रिचिंग आणि एक फवारणी झाली तर चालू आहे आता.
हां, चालू आहे आता. हम्म.
आणि तुम्ही आठ दिवसानंतर एक आठ ते नऊ दिवसानंतर पोंगा भरणी करणार दुसरी, बरोबर.
ड्रिचिंग करणार. हां. हो हो.
तर एक पंधरा दिवसात येऊत आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडून एक दीड महिन्याचा कालावधी मागून घेणार. त्या दीड महिन्यामध्ये या प्लॉटला रिझल्ट काय येत आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडूनच मी जाणून घेणार, बरोबर.
हो, काय नाही. ठीक. काय पण.
तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेत शेतकरी गजाननरावांचे वडीलच आहे. बाबा, आपलं पूर्ण नाव काय?
काशीनाथ तुळाजी भोसले, राहणार आंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं, बरोबर आहे. तसेच एक प्रयोगशील शेतकरी साहेब, आपलं नाव,
बन
रामेश्वर
पूर्ण नाव?
रामेश्वर.
रामेश्वर.
रामेश्वर बालाजी भोसले.
बरं बरं, रामेश्वर बालाजी भोसले साहेब हे पण आहेत. चालतं, एक दीड महिन्यानंतर भेटूच साहेब.
ठीक.
हो.
नऊ जूनचे
नमस्कार साहेब, अ, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं.
नमस्कार सर.
साहेब साहेब आपलं पूर्ण परिचय द्या.
गजानन काशीनाथ भोसले, राहणार अंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं सर, आज आपण अ, गजानन काशीनाथराव अ, भोसले साहेब यांच्या आंबा या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या केळीच्या बनामध्ये आलो आहे. सर, हे केळीचा बन किती होता सर?
हे सव्वा एकर आहे.
सव्वा एकर. आणि याची लागवड कधी केलेली होती आपण?
अं, पंचवीस मार्चला.
पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या बनाची लागवड केलेली होती, बरोबर आहे.
हं. हो.
बरं, या बनासाठी मी तुम्हाला वापरण्यासाठी एक आमच्या अमेझिंग नेक्सस रेव्होल्युशनचं अमेझिंग ॲग्रो बायोकिट दिलं होतं तुम्हाला, बरोबर आहे.
किट किट द्याल तर. हो.
त्यामध्ये आपल्याला दोन ड्रिचिंग आणि चार फवारण्या करायच्या होत्या.
हो.
वीस दिवसाच्या फरकानं दोन ड्रिचिंग, चार फवारण्या, आठ आठ दिवसाच्या फरकानं.
हो.
बरं, तुम्हाला मी ती किट केव्हा दिली ती?
जूनला, पंधरा जूनला, चौदा जूनला.
चौदा चौदा जूनला, चौदा जून दोन हजार पंचवीसला दिली.
हां. हो.
तुम्ही तिचा वापर कधी केला बरं?
ते स पंधराला केला.
पंधरा जूनपासून ट्रीटमेंट चालू केलं तुम्ही.
हो.
बरं, मला एक सांगा, पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत या बनाला किती दिवस झाले आणि आजची तारीख काय आहे?
आजची तारीख आहे ते चार तीन तारीख, दोन तारीख आहे आज, तीन तारीख आहे आज.
तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
पंचवीस. हां.
म्हणजे तुम्हाला औषध दिलं मी चौदा जूनला, पंधरा जूनला तुम्ही त्याचा वापर केला आहे.
हो. हो.
जवळपास आज या बनाला आपलं औषध वापरून एक महिना अठरा दिवसाचा कालावधी ओलांडला आहे, बरोबर आहे.
हो. हो.
तुम्हाला मी पहिल्या प्री व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं, एक दीड महिन्यानंतर आपण या प्लॉटवर येऊ, या प्लॉटला रिझल्ट काय येते काय नाही तुमच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचं मत मांडायचं आहे.
व्हिडिओ ठीक. हो.
तर आज तुम्हाला ही या प्लॉटची कंडिशन बघून तुम्हाला कसं वाटतंय साहेब?
नाही, कंडिशन खूपच चांगली आहे.
खूप चांगली आहे, बरोबर आहे.
हो. हो.
म्हणजे तुम्ही अनप
हात पण पुरी होत नाही आता.
म्हणजे अनपेक्षित असा रिझल्ट भेटला आहे तुम्हाला, अपेक्षा नव्हती त्याच्या पलीकडं हा प्लॉट झालेला आहे, बरोबर आहे.
हो. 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 हो.
बरं, ह्याच्यामध्ये आता डेव्हलपमेंट काय काय वाटते तुम्हाला?
खूप आहे फुटव्याची, खूप आहे, म्हणजे फ- शे फांदा खूप मोठे आहेत शे.
बरं, आपण तुम्हाला औषध दिलं तर त्यावेळेस पानं किती पानावर होतं? सहा सहा, सात सात, पाच पाच, बरोबर आहे.
ते सहा चार, हो, पाच सहा पण होते.
आज पानं किती आहेत मोजा बरं?
चौदा पंधरा पाने असतील आज.
चौदा पंधरा पानं येतं, बरोबर आहे.
हो.
आणि पानं पण कसे मोठमोठे पडलेत.
हो.
हां, ही कंडिशन दाखवतो. आणि पेंदा बघू, पेंद्याला हातामध्ये जरा बरं दोन्ही,
दोन्ही अठरा इंच, अठरा इंच साहेब.
नाही नाही हातामध्ये हातामध्ये किती असेल हातामध्ये बसणं झाला आहे म्हणा, बरोबर आहे.
नाही नाही, हातात बसत नाही.
हा बघा, हा बघा,
हातात बसत नाही. हातात बसत नाही.
नाही साहेब.
ठीक आहे.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे मेन तुम्हाला रिझल्ट हा आलेला आहे. तर हा रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटतंय सर?
खूपच छान.
अप्रतिम एकदम रिझल्ट, बरोबर आहे.
चांगला आहे. हा हा.
बरं, आता मला एक सांगा, हा रिझल्ट तुम्हाला आलेला आहे, तुम्हाला इतर क्षेत्र किती आहे आपल्या शेतीचं?
तीन चार एकर आहे दुसरं.
तीन चार एकर दुसरं आहे, तर तुम्ही त्याला वापरसाल का नाही वापरसाल?
हा, वापरणार ना. हळदीला वापरलं आहे ना आता.
बरं, आपलं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे कमी खर्चामध्ये रिझल्ट चांगला आला का नाही?
हळदीला आता वापरलेलं आहे.
बरोबर आहे.
एक किट घेतलेली हळदीला वापरलेली आहे.
बरं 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 चालते.
बघू आता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना या औषधाबद्दल काय बोलणार सर?
चांगलं आहे, रिझल्ट घेण्यासारखं आहे.
म्हणजे पाच दहा एकरवाल्यांनी एक एकरला तरी वापरून बघावं.
वापरून बघायला पाहिजे.
आता कमी खर्चामध्ये रिझल्ट एकदम अफलातून आहे का नाही?
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
चमत्कारिक रिझल्ट आहे का नाही? बरं, सपोज मी माझी किट वगैरे घेतली नसती, तुम्ही तुमच्या ट्रीटमेंटनुसार काम केलं असतं तर असं झालं असतं का?
असे झालं नसते. नाही नाही नाही.
बरोबर आहे. कमी खर्चामध्ये रिझल्ट एकदम बढिया, एकदम चांगला आणि चमत्कारिक रिझल्ट म्हणा, बरोबर आहे.
चांगलं आहे, बढिया. हां हो हो.
तसेच हो ना, मग प्लॉट दाखवूत आपण.
बघा ना तुम्ही आता.
तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
आळूबा पुंजाजी भोसले,
बरं बरं बरं. आणि राहणार आपण आंब्याचेच.
आंबा.
साहेब, दीड महिन्याखाली हे तुमच्या कमरेपर्यंत प्लॉट होता, तर आज असा प्लॉट बघायले तुम्ही, कसं वाटतंय सर प्लॉट बघून?
हो हो, चांगला वाटते,
चांगलं वाटतंय? रिझल्ट एकदम नंबर एक आहे ना?
नंबर एक आहे.
बरं बरं. तसेच गजाननरावांचे वडील बाबा, आप आपलं पूर्ण नाव?
काशी काशीनाथ तुळाजी भोसले, राहणार आंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं बरं बरं. आता माझ्या ब सांगण्यावरून तुम्ही तुमच्या मुलांना आपलं किट घ्यायला लावली, तर त्या किटचा रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
हो, रिझल्ट चांगला आला.
कारण मी रिझल्टला बांध बांधील होत होतं, रिझल्ट ब खरोखर चमत्कारिक आणि मी सांगितल्याप्रमाणे आलाय आलाय ना?
हो हो, चमत्कारिक. हो, चमत्कारिक आला, चांगल्या प्रकारे आला.
बरं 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 बरं. आणि तसेच एक आणखी एक शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
माणिक पांडुरंग भोसले, राहणार आंबा.
बरं बरं. रिझल्ट कसा वाटतंय सर?
छान वाटते ना.
चांगला वाटतंय?
हो.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
ठीक आहे.
हां.
पहिल्या पानामध्ये गेलं वारक्या.
वरून घ्या टेकड्यावर,
हम्म ते वाऱ्यामुळं याच्यावर याच्यावर.
वर करा तुमचा हात मोबाईलचा.
हं.